शेतकऱ्यांचं व्यवस्थापन, शेतीचं व्यवस्थापन हाही विषय किती महत्त्वाचा आहे बघा. आणि हे शेणखत घेतलंय, आता हे त्याच्यावरती डिकम्पोज मारतायत. कोमिसचं जे डिकम्पोस्ट आहे ह्याच्यावर हे ते फवारतायत आणि साधारणतः 40 दिवसात हे डिकम्पोस्ट होईल. हे डिकम्पोस्ट होण्यासाठी त्यांनी हे शेणखत, त्या शेणखतावरती लिंबोळी पेंड आणि लिंबोळी पेट थोडीशी नॉर्मल माती आणि त्याच्यावरती दर 8 दिवसाला डिकम्पोस्ट फवारतायत आणि थोडंसं पाण्याचा ओलावा देत आहेत. आणि जे तयार होणारं जे शेणखत आहे, ज्याला आपण ॲग्रिकल्चर डिकम्पोजर कल्चर म्हणता येईल किंवा जे झालेलं कल्चर तयार असेल ते पूर्ण ह्या बागेला टाकतायत. आणि ह्याचाच परिणाम आपल्याला दिसतोय की कुठेही बागेवरती कसल्याही प्रकारचा व्हायरस नाही. रेड लेडी आणि रेड बेबीची ही बाग आहे आणि 3 अवस्थात आहे. आत्ता साधारणतः 2 महिन्यात त्यांचं पहिलं हार्वेस्टिंग चालू होईल, त्याच्यानंतर दुसरं हार्वेस्टिंग चालू होईल ते येणाऱ्या परत 2 महिन्यांनी, म्हणजे साधारणतः मे जूनमध्ये ह्या पद्धतीने आहे. आपण बघत चाललोय पुढे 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 पुढे, कुठेही व्हायरस नाही आहे कुठेही. खूप चांगली गोष्ट आहे, कारण कल्टिवेशन प्रॅक्टिसेस खूप चांगल्या आहेत सुरुवातीपासूनच्या. आणि विशेष म्हणजे त्यांनी इंटरक्रॉपमध्ये ब्रोकोलीचं क्रॉप घेतलंय लागवडीनंतर, ते आपण पाहूया. हा पूर्ण आता त्यांचा 2 महिन्यात हार्वेस्टिंग चालू होणारा प्लॉट आहे जो बघतोय तो आपण. हा त्यांचा फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजचा प्लॉट आहे, जो सेकंड प्लॉट. इथे पण कुठे पहा तुम्हाला कसल्याही प्रकारचा व्हायरस दिसणार नाही. आणि ह्याच्यात त्यांनी ब्रोकोलीचं इंटरक्रॉपिंग घेतलंय आणि त्यातून चांगले पैसेही केलेत. आणि ब्रोकोलीसारखी गोष्ट घेऊनही जिथं पांढरी माशीसारखा जास्त अटॅक असतो तो करूनही कुठेही यांच्याकडे व्हायरस नावाची गोष्ट नाही आहे अजिबात. हा सेकंड प्लॉट फ्रूट सेटिंग आणि डेव्हलपमेंटचा, की तो साधारणतः तुमचा चालू होईल मे जूनमध्ये. आणि आता हा त्यांचा थर्ड प्लॉट की जो आता फ्लॉवरिंगमध्ये आहे, जस्ट सेटिंग चालू झालं आहे. कुठेही व्हायरस अजिबात नाही आहे. आणि ब्रोकोलीसारखं पीक मध्ये घेतलंय आणि हे आता ते डिकम्पोज करतायत बघा पाला. ब्रोकोलीचे पैसे छान झालेत. असं जर योग्य व्यवस्थापन केलं तर चांगल्या पद्धतीने कल्टिवेशन होऊ शकतं आणि शेतकरी चांगले पैसे मिळवू शकतात रेड लेडी आणि रेड बेबी ह्या व्हरायटीतून, गोल्डन लेडी ह्या व्हरायटीतून. धन्यवाद.